Who is better? Who म्हणजे कोण आणि बेटर म्हणजे उत्तम, चांगला. Who is better? कोण चांगले आहे? ठीक आहे, अशा प्रकारे ह्या स्टोरीचं हे नाव आहे. Listen, repeat and enact. Listen ऐका, रिपीट मागोमाग वाचा अँड इनॅक्ट कृती करा. ठीक आहे. Once upon a time there lived a monkey and an elephant in a forest. One day they started fighting. पहा, वन्स अपॉन अ टाइम म्हणजे एकेकाळी, लिव्ह म्हणजे राहणे, मंकी माकड, एलिफंट हत्ती, फॉरेस्ट म्हणजे जंगल. एकेकाळी एका जंगलामध्ये माकड आणि हत्ती राहत होते. लिव्ड म्हणजे राहणे. One day they started fighting. मग स्टार्टेड म्हणजे सुरुवात आणि फायटिंग म्हणजे भांडणे. वन डे एके दिवशी त्यांनी भांडायला सुरुवात केली. स्टार्टेड फायटिंग, भांडायला सुरुवात केली. मग पहा, हे जे येल्लो कलरचा बॉक्स आहे या बॉक्समध्ये हा कॉर्नर, हा ॲरो इथे आहे म्हणजे हत्ती एलिफंट बोलत आहे आणि हा बॉक्स आहे या बॉक्सचा कॉर्नर ॲरो इकडे म्हणजेच मंकी बोलत आहे. सो this box हत्ती, एलिफंट काय म्हणतो? I am very strong. I am good at carrying heavy logs. हत्ती म्हणतो I am very strong, मी खूप शक्तिमान, बलवान, ताकदवान आहे. I am good at carrying heavy logs. मी मोठे जड असे लाकडाचे ओंडके किंवा लॉग्स म्हणजेच लाकडाचे ओंडके वाहून नेतो, चांगल्या प्रकारे वाहून नेऊ शकतो. तर स्ट्रॉंग म्हणजे ताकदवान, बलवान. गुड म्हणजे चांगला, उत्तम. कॅरिंग वाहून नेणे, हेवी जड, लॉग्स म्हणजे ओंडके, लाकडाचे ओंडके किंवा लाकडाचा बुंदा. ठीक आहे. तर स्ट्रॉंग म्हणजे ताकदवान, बलवान, गुड चांगला, उत्तम, कॅरी वाहून नेणे, हेवी जड, लॉग्स म्हणजे लाकडाचे ओंडके. I am very strong. मी खूप बलवान, शक्तिमान, ताकदवान आहे. I am good at carrying heavy logs. मी लाकडाचे ओंडके वाहून नेण्यामध्ये खूप चांगला आहे. मला ते खूप चांगल्या प्रकारे येते. मग माकड, मंकी काय बोलते? हा हा हा, but I am very quick. I am good at jumping from one tree to another. माकड म्हणते, हा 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 हा, पण मी खूप चपळ आहे. क्विक म्हणजे चपळ. I am good at jumping from one tree to another. मी उड्या मारण्यामध्ये खूप चांगला आहे. मी एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती चांगल्या प्रकारे उड्या मारू शकतो. जम्पिंग म्हणजे उड्या मारणे, गुड चांगले, ट्री म्हणजे झाड. तर माकड काय बोलते? हा हा हा, but I am very quick, very quick. मी खूप चपळ आहे. I am good at jumping from one tree to another. मी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारण्यासाठी खूप चांगला आहे. मला ते खूप चांगल्या प्रकारे जमते. नेक्स्ट, इथे पहा, हे बोलत आहे. हे काय आहे? घुबड. यालाच इंग्लिशमध्ये औल असं बोलतात. Who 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 is fighting loudly? I want to sleep. Who who म्हणजे कोण, कोण. Who is fighting loudly? कोण तिकडे भांडत आहे जोर जोरात? I want to sleep. मला झोपायचे आहे. हू म्हणजे कोण, फायटिंग भांडणे, लाऊडली मोठ्याने. कोण कोण तिकडे मोठ्याने भांडत आहे? I want to sleep. Sleep म्हणजे झोपणे. मला झोपायचे आहे असं कोण बोलते? औल म्हणजेच घुबड. नंतर पहा, इथे माकड, मंकी काय बोलते? Sorry, very sorry, please tell us who is better, the elephant or I? He is strong but I am quick.
सॉरी म्हणजे माफ करा. व्हेरी सॉरी, कृपया आम्हाला माफ करा. प्लीज टेल अस, आम्हाला सांगा. टेल अस म्हणजे कृपया आम्हाला सांगा. Who is better, कोण उत्तम उत्कृष्ट आहे. हू म्हणजे कोण, बेटर म्हणजे उत्तम उत्कृष्ट. कोण उत्तम आहे? The elephant or I, हत्ती की मी? He is strong but I am quick. तो खूप शक्तिमान बलवान आहे. स्ट्रॉंग म्हणजे शक्ती, बलवान. बट I am quick, पण मी चपळ आहे. क्विक म्हणजे चपळ. तर माकड म्हणते सॉरी, कृप सॉरी म्हणजेच माफ करा. प्लीज टेल अस, आम्हाला सांगा. कोण बेटर आहे म्हणजेच कोण चांगला आहे. The elephant or I, हा हत्ती का मी? He is strong, तो ताकदवान बलवान आहे आणि मी चपळ आहे. I am quick. मग आऊल काय बोलते पहा. Don't worry, काळजी करू नका. We will find out, आपण ते शोधून काढू. फाइंड आउट म्हणजे शोधून काढू आपण. There is a mango tree just across the river. Go and bring one sweet ripe mango from there. Then I will tell you who is better. पहा, आऊल म्हणते डोंट वरी, काळजी करू नका. We will find out, आपण शोधून काढू कोण सर्वोत्कृष्ट आहे. There is a mango tree, तिकडे एक आंब्याचे झाड आहे. मँगो ट्री म्हणजे आंब्याचे झाड. Just across the river, across म्हणजे पलीकडे, रिव्हर म्हणजे नदी. त्या नदीच्या पलीकडे आंब्याचे झाड आहे. अक्रॉस the river, नदीच्या पलीकडे. Go and bring one sweet, go म्हणजे जावा, and bring one sweet ripe mango from there, तिकडून एक स्वीट गोड, राईप पिकलेला आंबा मँगो घेऊन या. Go and bring one sweet ripe mango from there. पहा, आऊल म्हणते जावा, तिकडून एक गोड पिकलेला आंबा घेऊन या. Then I will tell you who is better. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की कोण बेटर म्हणजे चांगला उत्तम आहे ते. ठीक आहे.